अबोली या मालिकेच्या 15 जुलैच्या भागामध्ये अंकुश आता त्या पेनड्राईव्हचं सत्य शोधण्यासाठी सगळ्या घरच्यांची चौकशी करत असतो. अंकुश म्हणतो, अबोली तू हे पेन ड्राईव्ह घेऊन इकडे आली होतीस आणि किती वेळामध्ये हे पेन ड्राईव्ह तू इथे घरात ठेवलंस? अबोली म्हणते, सर 15 ते 20 मिनिटं मी फक्त घरात होते, मी ना फाईल विसरले होते, ती फाईल घेण्यासाठी मी घरात आले होते. असं म्हणत असताना अंकुश म्हणतो, माझ्यानं एक गोष्ट लक्षात येत आहे की त्या दिवशी मनवाच्या हातून जर का कचरा पडला नसताना तर हे पेन ड्राईव्ह आपल्या हातामध्ये बिलकुल लागलं नसतं आणि जर पेन ड्राईव्ह आपल्या हातात लागलं नसतं तर आत्तापर्यंत जी मोठी लीड मिळाली ती मिळाली नसती. खरंच मनवा, तुझ्यामुळे खूप मोठा फायदा झाला बरं का. मनवा म्हणते, मला तर या पेन ड्राईव्हबद्दल खरंच काही माहितीच नाहीये, पण तो पडला आणि तुम्हाला सापडला हे मात्र उत्तम झालं. यावरती अंकुश म्हणतो, पण एक गोष्ट तशीच राहते की हे पेन ड्राईव्ह कुठे बदललं गेलं, तर मला असं वाटतंय हे पेन ड्राईव्ह बदलले आपल्याच घरामध्ये. म्हणजे हार्डली 15 ते 20 मिनिटामध्ये तू इथे आलीस आणि त्यानंतर पेन ड्राईव्ह बदललं, तर हे पेन ड्राईव्ह इकडेच बदललं गेलं असणार ना, पण कुणी आणि का? असं म्हणत आता मात्र अंकुश आणि अबोली दोघं जण या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना नीताच्या लक्षात येतं की त्या दिवशी ज्या वेळेला ते दुकान जळलं होतं त्यावेळेला मनवाचाच पाय भाजला होता आणि तिला त्याच दिवशी मनवावरती संशय आलेला असतो. त्यामुळे नीता आता म्हणते, मला माहितीये हे पेन ड्राईव्ह कुणी बदलले ते. हे पेन ड्राईव्ह बदलणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून ती व्यक्ती आहे मनवा. यावरती आता मात्र अबोली म्हणते, नीताताई अहो काय बोलताय, मनवा हे सगळं का करेल? यावरती नीता म्हणते, हो मला माहिती आहे हे सगळं मनवानेच केलेलं आहे, हा सगळा मनवाचाच कारस्थान आहे. कारण त्या दिवशी ज्या वेळेला पेनड्राईव्ह ज्या दुकानात सापडलं ना ते दुकान जाळलं, त्या दिवशी मनवाचा पाय भाजला होता. एकतर ते दुकानची लागलेली आग विझवणाऱ्या व्यक्तीचा पाय भाजेल किंवा दुकानाला आग लावणाऱ्या व्यक्तीचा पाय भाजवेल. ही मनवाच आहे आणि हिला मनवाला आधीपासून घर पेटवून देणं, हे पेटवून देण्याचा अनुभव पहिल्यापासून आहेच की आपलं घर सुद्धा तिनेच तर पेटवलं होतं. असं म्हणत आता मात्र इकडे डायरेक्ट मनवावरती आरोप करत आता मात्र सगळ्यांच्या समोर नीता ओरडून ओरडून हे सांगत असताना अबोली म्हणते, नीताताई अहो काय बोलताय, या सगळ्यामध्ये मनवाने काहीही केलेलं नाहीये, माझा मनवावरती पूर्णपणे विश्वास आहे. मनवा म्हणते, नीताताई तू माझ्यावरती का हे सगळं घेतेस आणि खरंच तुम्हाला पण सगळ्यांना असं वाटतंय का की मी हे सगळं केलेलं आहे, मी खरंच काही केलेलं नाहीये. असं म्हणत मनवा आपली बाजू समजावून सांगत असताना नीता मात्र कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती मनवावरती आगपाखड करतच असते. आता मात्र इकडे मध्ये येतो तो म्हणजे प्रिन्स. नीताताई काय बोलताय, मनवाने या घरामध्ये असं आधी केलं होतं पण आत्ता मनवा पूर्णपणे सुधारले, मनवाने असं काहीच नाही केलेलं आहे. नीता म्हणते बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे का त्या दिवशी अबोली तू परत का आलीस? कारण तुझी फाईल विसरली होतीस. फाईल विसरली होतीस, ती फाईल तू कुणाला द्यायला सांगितली होतीस? मनवाला. कारण तुझ्या ऑफिसचं काम कोण बघतं? मनवा. तुझ्या ऑफिसमध्ये इझिली येऊ जाऊ कोण शकतं? मनवा. आणि म्हणून तिने मुद्दाम ती फाईल दिली नाही, जेणेकरून सावकाराच्या इथे काही सापडेल ते सगळं तू घरी घेऊन येशील आणि तिला बदलता येईल. चल, तुला ह्या घरात राहण्याचा काही अधिकार नाही, मनवा आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. असं म्हणत नीता मनवाला हाताला धरते आणि फरफटत तिला आता घराच्या बाहेर काढते. आता मात्र बाहेर आल्यावरती मनवा म्हणते, नीताताई काय बोलताय तुम्ही? या घराच्या भल्याचा विचार मी इथे आल्यापासून करते आहे, पण तुम्ही माझा भूतकाळ काढलात. पण तुमचा भूतकाळ काही चांगला नाहीये. तुम्ही या घरासाठी काय काय केलं, घरातील लोकांना कसा त्रास दिलात हे सगळं मला माहिती आहे. इथे आल्यापासून मी ऐकते आहे ना, सगळ्या बरोबर तुम्ही अबोली वहिनीला घरात आल्यापासून छळलत. इतकंच काय, अंकुश दादाचा अपघात झाला, अंकुश दादा गायब होता, त्यावेळेला घरच्या सगळ्यांना तुम्ही कसं वागवलं? तर स्वतःच्या आईला तुम्ही आता या सगळ्यामध्ये मोलकरणी सारखं वागवलं आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला अजिबात वाटलं नाही की तुम्ही काही चुकीचं करताय म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता नीता चिडते आणि तू माझ्यावरती असे आरोप करणार का? मनवा म्हणते मग तुम्ही माझ्यावरती आरोप कसे केलेत? तुम्ही या घराच्या नेहमी वाईटाचा विचार केला, स्वतःच्या सख्ख्या आईला नाही सोडलं, मग मी तर काय, मी तर कोण कुठची लांबची तुमची चुलत सावत्र बहीण, तुम्ही माझा का विचार कराल? माझ्यावरती आरोप करायला तुम्ही कमी करणारच नाहीये. यावरती नीता चिडते आणि तू तुझी आणि माझी बरोबरी करतेस का? तू या घरामध्ये आत्ता आलीस, मी या घरामध्ये आधीपासून आहे, तुला माहित नाहीये, खबरदार जर तू माझी बरोबरी केलीस तर. असं म्हणत नीता आता मनवावरती हात उचलते. मग मात्र अबोलीमध्ये येते. खबरदार नीताताई, तुम्ही मनवावरती अशा प्रकारचे आरोप करू शकत नाही. असं म्हणत आता मात्र इकडे अबोली चिडते आणि नीताचा हात धरते. नीता म्हणते तू माझा हात धरण्याची हिंमत करणार? तू पण मनवाच्या आधी थोडे दिवस आलेली आहेस, पण मी या घरामध्ये आधीपासून आहे आणि या सगळ्यामध्ये तू माझा असा अपमान करू शकत नाही. आई बघतेस ना, तू या अबोलीला सूट the less ना, त्यामुळे अबोलीची हिंमत इतकी वाढलेली आहे आणि ती माझ्यावरती अशी कुरघोडी करू शकते. अगं मी तुझी सख्खी मुलगी आहे, पण तू माझी बाजू कधी घेतलीसच नाही. अबोली म्हणते तुमची बाजू घ्यायला ती बाजू सत्याची पण हवे ना. तुम्ही जर का सत्याच्या बाजूने वागलात तर तुमची बाजू घेतली जाईल, पण तुमची बाजू नेहमीच खोट्याची होती, त्यामुळे तुमची बाजू कुणी घेणार नाही नीताताई, तुमचा खेळ संपलाय. यावरती नीता म्हणते अबोली तू माझ्याशी पंगा घेऊन ना बिलकुल चांगलं नाही केलेलं आहेस. यावरती अबोली म्हणते जर का पुन्हा मनवा किंवा इतर कोणा घराच्या वरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे.
तुम्हाला वाटत असेल की मी या सगळ्यामध्ये गप्प बसेन, पण आत्ता आत्ता मी या सगळ्यामध्ये बिलकुल गप्प बसणार नाही. नीताताई खबरदार, असं म्हणत अबोली नीताला चांगलाच दम देते. नीता खूप चिडते आणि ही अबोली, ही अबोली मला दम देणार आणि माझ्यावरती कुरघोडी करणार, असं म्हणत आता मात्र चिडलेली नीता आता रागारागात आपल्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये निघून गेल्यावरती या अबोलीला काहीही घडलं तरी मी धडा शिकवणारच आणि हा धडा शिकवण्यासाठी नीता आता एक भयानक भयंकर प्लॅन करते आणि हा भयंकर प्लॅन येऊन आता श्रेयस सोबत थांबणार असतो. तोपर्यंत आता मात्र अबोलीला घरामध्ये आल्यावरती रमा म्हणते, ह्या नीताचं ना नेहमीच आहे, म्हणजे बघ ना मनवावरती असा डायरेक्ट प्रकारचा आरोप कसा काय करू शकते ती? या नीताचं काय करायचं खरंच मला कळत नाहीये. अबोली म्हणते, नाही, खरं तर माझं पण चुकलं, म्हणजे सगळ्यांच्या समोर नीताताईंना मी असं नको बोलायला पाहिजे होतं. रमा म्हणते, तुझं काही चुकलेलं नाहीये. मनवा म्हणते, पण खरं सांगू का तर मला त्या पेन ड्राईव्ह बद्दल काहीच माहिती नाहीये. यावरती अबोली म्हणते, मनवा आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. भावना म्हणते, तुम्ही कशाला तिच्याकडे लक्ष देताय? ती नीता आहे ना, ती अशीच आहे, ती कधी कधी सुधारणार नाहीये, असं म्हणत आता मात्र सगळेजण अबोलीला समजवतात, पण अबोलीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, नाही, मी आत्ताच्या आत्ता जाऊन नीताताईंची माफी मागते. रमा म्हणते, अगं जाऊ दे, तिची नको माफी मागू. पण अबोली काही ऐकायला तयार नसते. मग मात्र अबोली आता माफी मागण्यासाठी नीताकडे येते आणि नीताताई नीताताई असं म्हणत ती नीताला आता माफी मागायला येते आणि खरंच माझं चुकलं, मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर हे असं काही बोलायला नको होतं, खरंच मला माफ करा. नीता तिच्या तोंडावरती दार बंद करते आणि मला तुझ्याशी काही काही बोलायचं नाहीये, निघ तू इथून, असं म्हणत ती आता अबोलीला तिकडून पाठवून देते. आता मात्र अबोली म्हणते, नीताताई असं काय करताय? पण नीता काही ऐकायला तयार नसते. इकडे अबोली नीताची माफी मागते तर तिकडे आता मनवा खूप नाराज असते. तिला आता इकडे प्रिन्स समजवत असतो. प्रिन्स सांगत असतो, हे बघ, तू नको विचार करू, घरच्यांनी कोणी तुझ्यावरती आरोप केलाय का? तू या सगळ्याचा विचार करून स्वतःला का बरं त्रास करून घेतेस? असं म्हणणाऱ्या मनवाला आता अंकुश म्हणतो, अगं मनवा खरं बोलतोय तो, तू का असं वेड्यासारखं करतेस? तुला कोणी सांगितलं या सगळ्यामध्ये इतका विचार करायला? नीता तोंडाला येईल ते बोलते म्हणून तू इतका विचार करू नकोस आणि हे रडणं आहे ना, हे रडणं जपून ठेव. आम्ही ना शोध तर घेणारच आहोत की कोणी हे सगळं केलंय आणि मग कळलं ना की तू केलंयस तर मात्र तुला, असं म्हणत अंकुश आता तिची थट्टा मस्करी करत असताना तिकडे आता क्रिश येतो आणि हो मनवा, कुणाचं वाईट वाटून घेतेस तू? आणि अंकुश सर, अबोली कुठे आहे? म्हणजे तिने इतकी मोठी विजय मिळवलाय पण तिचा पण कौतुक करायचं सोडून हा असा कसला प्रकार? यावरती अंकुश म्हणतो, ती आतमध्ये रुसून बसले. मग अबोलीला मनवायला सगळेजण आत येतात आणि काय अबोली, तू कोणाच्या बोलण्याचं वाईट वाटून घेतेस? यावरती अबोली म्हणते, नाही, पण नीताताईंना जे काही बोलले ते माझ्या मनाला खूप लागून राहिलंय असं म्हणायला लागते. त्यावरती सगळेजण अबोलीला समजवतात आणि नीताचं म्हणणं तू मनावरती घेऊ नकोस बरं. आणि रमा म्हणते अंकुश हे सगळं तुझ्यामुळे घडलंय बरं का, तूच त्या नीताला चढवून ठेवलेस असं म्हणत आता अंकुशला एक धपाटा दिल्यावरती अबोलीला हसू येतं. त्यावरती प्रिन्स म्हणतो ताईची कळी खुलली आणि यावरती क्रिश म्हणतो असं जर का अबोली रोज हसणार असेल ना तर अंकुश सर धपाटा खायला सुद्धा तयार राहतील असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो तर तर असं थट्टा मस्करी चालू असते. मग अबोलीच्या यशाचं सेलिब्रेशन करायचं ठरतं. अबोली म्हणते नको, इतकं काही मोठं मी केलेलं नाहीये. रमा म्हणते असं कसं, आमच्यासाठी तू खूप मोठा विजय मिळवलास, विक्टरी तर झालीच पाहिजे असं म्हणत अबोलीच्या यशाचं सेलिब्रेशन सुरू होणार असतं. तोपर्यंत नीता विचार करत असते या अबोलीला काहीही करून मला संकटात टाकलंच पाहिजे आणि ते संकट आहे श्रेयस, कारण त्या श्रेयसने असं काहीतरी केलंय आणि त्याचा असा काहीतरी भूतकाळ आहे की जो भूतकाळ फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे असं म्हणत नीता आता श्रेयसच्या भूतकाळाविषयी जे असं काही जाणत असते जे आत्तापर्यंत आपल्याला माहिती नसतं. आत्तापर्यंत श्रेयस खूप चांगला मुलगा आहे असं आपल्याला वाटत असतं, पण त्याचा भूतकाळ आपल्या समोर आल्यावरती आता हादरणार असतो आपण, कारण श्रेयसने आपल्या स्वतःच्या आईला जिवंतपणे जाळलेलं असतं. हे सत्य फक्त आणि फक्त हे नीताला माहिती असतं आणि या सत्याचा उपयोग करून नीता आता काहीतरी कुरघोड्या करण्याचं जबरदस्त प्लॅनिंग करत असते. श्रेयस हा दिसतो तसा साधा सोपा सरळ माणूस नसतो आणि या सगळ्यामध्ये श्रेयसचं खरं रूप नीतामुळे आपल्या समोर आलेलं असतं. आता नीताच्या डोक्यामध्ये काहीतरी भयानक प्लॅन असतो इतकं मात्र नक्की. तोपर्यंत इकडे दुसरा एक भयानक व्यक्तीचा चेहरा समोर येतो, ती म्हणजे असते आता भावना. इकडे आता ज्या वेळेला अबोली सांगते सर घरामधलं पेनड्राईव्ह गायब होतं, घरामधले माझे डॉक्युमेंट गायब होतात, कुणीतरी व्यक्ती आहे जी या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला त्रास द्यायला आहे, घरातलीच ती व्यक्ती आहे असं म्हणत आता मात्र इकडे कोणती व्यक्ती आहे ही आपल्याला दाखवली जाते. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती असते भावना. भावना लपून छपून घरामधलं सगळं चोरत असते, वडाच्या इकडे येते आणि आपल्या कपाळाला कुंकू लावत म्हणते अंकुश अबोलीला जोपर्यंत मी बर्बाद करत नाहीये तोपर्यंत मी या वडाला फेरे घेणार नाही. आता तोपर्यंत अंकुश अबोली मागून येतात, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हणत भावनाला पकडतात. भावनाचा खरा चेहरा समोर आलाय, पेनड्राईव्ह बदलणारी मनवा नसून भावना असते हे सत्य समोर येणार असतं.